नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. त्याच्यासाठी मी एक कैरी घेतली आहे, आंबट कैरी ही. ती स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता तिचे सालं काढून घेऊ. सगळे सालं काढून झाले. आता ही कैरी चिरून घेऊ. सगळा भाग आपण याचा मऊ मऊ काढून घेऊया आणि याला बारीक फोडीमध्ये चिरून घेऊया. छान बारीक फोडी करून घ्यायच्या याच्या. अशा प्रकारे आपण सगळी कैरी कापून घेऊ. इथे झालेली आपली सगळी कैरी कापून छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या सगळ्या. आता एक कढई ठेवली गॅसवर. कढई गरम झाली की त्यात टाकूया तेल. तेल थोडंसंच टाकायचे. तेल गरम झालं की त्याच्यात टाकूया मोहरी. एक चमचा मोहरी टाकली आपण. मोहरी छान तडतडली की त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. जिरं छान फुललं की त्याच्यात टाकूया एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणे टाकले आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकले. आता याच्यात आपण चिरून घेतलेल्या कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या. सगळ्या फोडी टाकून छान मिक्स करून घेऊया याला.
आता आपली कैरी आणि मसाले मिक्स झालेत, त्याच्यामध्ये टाकूया मीठ. मीठ टाकलं की याला थोडंसं पाणी सुटायला लागतं. आता याच्यामध्ये टाकूया गूळ. गूळ किसून घेतला आहे मी. गूळ किसूनच घ्या शक्यतो, म्हणजे त्याचं लवकर पाणी होतं. तुमची कैरी जशी आंबट गोड असेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता गूळ. बघू शकता आता गुळाचं पाणी व्हायला लागले. छान मिक्स करून घ्यायचं हे सगळं. आणखी थोडासा गूळ टाकला मी. त्याला पाणी सुटले. ह्या पाण्यामध्येच शिजू द्यायची आपली कैरी. त्याला झाकण ठेवूया आपण. 2-3 मिनिट झाकून ठेवूया, बघूया. अजून भरपूर पाणी आपल्या कैरीमध्ये. आपल्याला पाणी शिजवून आटवून घ्यायचे. आणखी थोडा वेळ शिजू देऊया याला. बघू शकता आता आपलं पाणी कमी कमी होत चाललंय. आणखी याला 2-3 मिनिट लागतील. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता बऱ्यापैकी घट्ट झालं आहे आपलं कैरीचं लोणचं. 4-5 दिवस टिकणारं आणि आंबट गोड चवीचं हे लोणचं खूप छान लागतं खायला. शिजली आपली कैरी, इथे बघूया. आपली कैरी पण शिजली आणि पाक पण बऱ्यापैकी आटलाय. आता आपलं लोणचं तयार झालंय. कमी साहित्यात आणि झटपट होणारं हे लोणचं आहे, करून बघा. आंबट गोड चवीचं लोणचं खूप छान लागतं खायला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.